सुख व दुःख म्हणजे नेमके काय? तर ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सुखाची व दुःखाची व्याख्या सांगतात. माऊली लिहितात, किंबहुना सोये जीव आत्मयाची लाहे, ते जे होये तया नाव सुख. आणि ऐसी अवस्था न जुडिता पार्था, जिजे ते सर्वथा दुःख जाणे. ज्यावेळेस तुम्ही हरिनाम घेता त्यावेळेस तुमचे मन अंतर्मुख होते व ते हृदयस्थ रामात जाऊन भेटते. मन व हृदयस्थ राम यांच्या भेटीतून मनाला स्थिरता लाभते. मनाच्या या स्थिरतेतून येणारा अनुभव हे सुख असते. व ज्यावेळेस तुम्ही हरिनाम घेत नाही त्यावेळेस तुमचे मन हृदयस्थ रामापासून तुटते व ते बहिर्मुख धावू लागते. त्यामुळे ते अस्थिर बनते. मनाची ही अस्थिरता हेच दुःख होय. म्हणून मनाची स्थिरता हेच सुख व मनाची अस्थिरता हेच दुःख होय. जय श्रीकृष्ण.